एकशे पस्तीस वर्ष पूर्ण झालेला आणि निसर्गाच्या कुशीत असलेला कळंबा तलाव यावर्षी जुलैमध्येच पावसामुळे भरून ओसंडून वाहू लागलाय. तलावाच्या सांडव्यावरून धोधो वाहणारं पाणी पाहण्यासाठी आबालवृद्ध गर्दी करत आहेत. कळंबा तलाव भरल्यामुळे पाचगाव आणि कळंब्याचा पाणी प्रश्न निकाली निघणार आहे.
Kolhapur शहराचं जलवैभव असलेला कळंबा तलाव दोन हजार सोळा साली कोरडा पडला होता. या तलावातून राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या काळात सायफन पद्धतीनं करवीर नगरीला पाणी पुरवठा केला जात होता. अजूनही महापालिकेच्या वतीनं या तलावातून शहराच्या काही भागाला पाणी पुरवठा केला जातो. दोन वर्षापूर्वी या ऐतिहासिक कळंबा तलावातील गाळ जलयुक्त शिवार योजनेतून काढण्यात आला होता. त्यामुळं कळंबा तलावाची पाणी साठवण्याची क्षमता वाढली आहे. गेल्या आठवड्याभरात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळं हा तलाव पूर्णपणे पाण्यानं भरून ओसंडून वाहू लागलाय. तलावाची पाण्याची पातळी सत्तावीस फूट असून ही पातळी रात्री पार होऊन पाणी तलावाच्या सांडव्यावरून वाहू लागलंय. सांडव्यावरून धोधो कोसळणारं पाणी पाहण्यासाठी नागरिक गर्दी करतायत. कळंबा तलाव पूर्णपणे भरल्यामुळं पुढील वर्षभर तरी कळंबा पाचगावसह शहराच्या काही भागाला मुबलक पाणी पुरवठा होणार असल्यामुळं ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होतंय.
गेल्या चार दिवसाच्या दमदार पावसामुळे कळंबा तलाव पूर्ण क्षमतेने भरला आहे. यामुळं कळंब्यासह पाचगावमधील नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. बी न्यूजसाठी कळंब्याहून सागर चौगले.